श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भाऊबीजेचा संबंध बहीण यमराज आणि यमुना यांच्या कथेशी संबंधित परंपरेचे पालन करून नारळ देतात, जो भावाच्या दीर्घायुष्याचे, आनंदाचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. भाऊबीजेच्या दिवशी बहीण भावाला नारळ देते, त्याचंही महत्त्व खूप आहे. भाऊबीजेच्या दिवशी बहिणीने आपल्या भावाला नारळ देण्याची परंपरा धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या खूप महत्त्वाची आहे. हा केवळ एक विधी नसून भाऊ आणि बहिणीमधील प्रेम आणि संरक्षणाची भावना असल्याचे प्रतीक आहे. भाऊबीजेला बहीण भावाला नारळ देण्यामागे धार्मिक महत्त्व देखील सांगितलेलं आहे. यंदा भाऊ आणि बहिणीच्या पवित्र नात्याशी संबंधित असलेला भाऊबीजेचा सण हा आपण साजरा करत आहोत, कारण कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वितीय तिथीची सुरुवात बावीस ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनी झालेली आहे. पौराणिक कथेनुसार यमराज आणि त्याची बहीण यमुना यांच्यातील एका कथेतून उगम पावते. असं मानलं जातं की यमराज एकदा कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी त्याची बहीण यमुना हिच्या विनंतीवरून तिच्या घरी गेला होता. यावेळी यमुनेने तिच्या भावाला तिलक लावला, त्याला खाऊ घातले आणि नारळाचे कवच भेट दिली. यानंतर यमराजांनी वचन दिले की ज्या बहिणी या दिवशी आपल्या भावांना तिलक लावतील आणि त्यांना नारळ भेट देतील त्यांच्या भावांना दीर्घायुष्य आणि सुखसमृद्धी मिळेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला श्रीफळ म्हटलं आहे, कारण हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. ते शुभ, पवित्रता आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही पूजेमध्ये नारळाचा वापर आवश्यक केला जातो. भाऊबीजेला नारळ देणे म्हणजे बहिणीला तिच्या भावाच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आरोग्याची इच्छा असते. असं म्हटलं जातं की यमुनेने तिची आठवण म्हणून यमराजांना नारळ दिला होता. त्याचप्रमाणे आजही बहिणी त्यांच्या प्रेमाचे आणि बंधनाचे प्रतीक म्हणून आजही भावाला ओवाळल्यानंतर नारळ देतात. भाऊबीजेच्या दिवशी संध्याकाळी बहिणी आपल्या भावांना तिलक लावतात, ओवाळतात आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. त्यानंतर त्यांच्या हातावर पवित्र धागा म्हणजे कलाव बांधतात आणि त्यांना नारळ देतात. या तीन गोष्टी भावाच्या संरक्षणासाठी, आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी त्यांच्या इच्छांचे प्रतीक असल्याचे मानले जाते. तर भाऊबीजेला नारळ देणे ही केवळ एक परंपरा नाही, तर बहिणीच्या भावाबद्दलच्या असलेल्या प्रेमाचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. यामुळे भाऊबीजेचा सण अधिक भावनिक आणि पवित्र बनतो.